रायगडमध्ये ठाकरे गटात नाराजी नाट्य पाहायला मिळालंय. रायगडचे मविआचे उमेदवार Anant Geete यांच्या प्रचाराकडे Bhaskar Jadhav यांनी पाठ फिरवल्याची माहिती समोर येते. गुहागर विधानसभा मतदारसंघात गीतेंच्या प्रचारासाठी चार सभा होत्या, मात्र या चारही सभांना स्थानिक आमदार Bhaskar Jadhav हे उपस्थित नव्हते आणि त्यामुळे जाधवांच्या अनुपस्थितीमुळे नाराजीची पुन्हा एकदा चर्चा होतीये. तर नेत्यांच्या नाराजी नाट्यामुळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते संभ्रमात आहेत. मात्र घरी पुतण्याची हळद उतरणी असल्याचं सभांना उपस्थित राहू शकलो नाही असं Bhaskar Jadhav यांनी म्हटलंय. असं असलं तरी ऐन निवडणुकीमध्ये आमदारांना सभांकडे पाठ फिरवल्यानं चर्चांना मात्र आता उधाण आलंय. आणि याच घडामोडींविषयी आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर सध्या आपल्या बरोबर आहेत. प्रणव, Bhaskar Jadhav नाराज असल्याचं कळतंय, घरातल्या कार्यक्रमाचं ते कारण देतात, मात्र काय नेमकं कारण आहे?
अनुपमा, हे Bhaskar Jadhav यांच्या मतदारसंघामध्ये जे गुहागर विधानसभा
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मतदारसंघ आहे त्या ठिकाणी काल अनंत गीतेंच्या एकूण चार सभा होत्या आणि या चारही सभांमध्ये Bhaskar Jadhav यांनी दांडी मारल्याचं पाहायला मिळालं. विशेष म्हणजे यावेळी आम्ही इथल्या पदाधिकाऱ्यांशी ज्यावेळी चर्चा केली की बाबा Bhaskar Jadhav या सभांमध्ये का उपस्थित नाही, त्यावेळी प्रत्येक पदाधिकाऱ्यांना जे आहे ते वेगवेगळी कारणं दिली. त्यानंतर Bhaskar Jadhav यांच्याशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र त्यावेळी त्यांनी सांगितले की घरात पुतण्याची हळद असल्याचं त्यांनी कारण दिलं आणि ही वेगवेगळी कारणं असल्यामुळे कार्यकर्त्यांचं देखील असं म्हणणं होतं की या दोघांच्या भांडणामध्ये आमचं फुकटचं मरण व्हायला लागलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आता नेमकं Bhaskar Jadhav या मतदारसंघात नेमकी काय भूमिका घेतात हे देखील बघणं गरजेचं आहे.
हम्म हम्म खरंय
मात्र एकूणच ही नाराजी नाट्य जे आहे ते कोणाला होणार हे देखील बघणं गरजेचं आहे, कारण या चारही सभा ज्या आहेत त्या गुहागर विधानसभा मतदारसंघाच्या होत्या आणि त्या ठिकाणी Bhaskar Jadhav नसणं त्यामुळे एक कुठेतरी चर्चेला उधाण जे आहे ते या ठिकाणी आलेलं पाहायला मिळालं.
खरंय.
अनुपमा.
प्रणव, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आता पुढच्या सभांमध्ये तरी Bhaskar Jadhav येतात का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.